अबोली या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये अंकुश सांगत असतो, तुम्ही कोर्टामध्ये मुद्दाम अबोलीला एकटं पाडायला, तिची फजिती करायला हे सगळं केलं असलं ना तरी आज अबोली जखमी वाघीण आहे. ती तुम्हाला अशी उलटेल ना की लक्षात ठेवा, हीच अबोली जी आज भेदरलेली आहे, घाबरलेली आहे, हीच अबोली उद्या तुमचा कोर्टात धुवा उडवेल. कारण या अबोलीला सत्याची चाड आहे, तिला न्याय मिळवून देण्याची आवड आहे आणि ही अबोलीने नाही तुमचा कोर्टामध्ये धुवा उडवला तर सांगा. यावरती देवदत्त म्हणतो, हो का, अबोली कोर्टात आमचा धुवा उडवणार का? ठीक आहे, जर अबोलीने कोर्टामध्ये उद्या आमचा धुवा नाही उडवला ना तर मात्र तू मुंडन करायला तयार राहा. अंकुश म्हणतो, हो, चॅलेंज एक्सेप्टेड. देवदत्तने चॅलेंज दिलेलं असतं की उद्या जर अबोली कोर्टात काही बोलली नाही तर अंकुशने स्वतःचं मुंडन करायचं आणि हे चॅलेंज एक्सेप्ट करून आता अंकुश घरी यायला निघतो. आता मात्र अबोली अजूनही घाबरलेलीच असते, ती भेदरलेलीच असते, कारण पहिल्याच वेळेला देवदत्तने एवढी एवढी रूढ वागणूक दिलेली असते की त्यामुळे अबोलीचा कॉन्फिडन्स तिथेच डाऊन झालेला असतो. मग अबोली घरी येते. घरी आल्यावरती रमा म्हणते, काय ग अबोली, मी किती तुम्हाला फोन ट्राय करते सगळ्यांना, कोणीच माझा फोन उचलत नाही, काय झालं कोर्टामध्ये, बोल ना कोर्टात काय झालं मला सांगशील ना? पण अबोली काहीच बोलत नाही, ढास हमसा हुमशी रडायला लागते आणि आता रमाला मिठी मारते. रमा म्हणते, अबोली अगं का रडतेस, काय झालं? ती बाकीच्यांना म्हणते, काय झालं अबोली का रडते? पण कोणीच काही उत्तर द्यायला तयार नसतं. रमा म्हणते, भाऊजी अहो काय झालं? तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश आल्यावरती रमा म्हणते, अरे अंकुश बघ तरी अबोलीला काय झालंय, आल्यापासून सारखी रडते सारखी रडते, तू तरी तिला समजाव की. मग मात्र अंकुश तिकडे येतो. अबोली म्हणते, नाही आई, मी कोर्टातनं माझं ओपनिंग स्टेटमेंटची पण स्पीच देऊ शकले नाही, मी माझं ओपनिंग स्टेटमेंट सुद्धा देऊ शकले नाही, मी हरले आई, मी कोर्टात हरले. यावरती रमा म्हणते, काय बोलतेस तू? मग मात्र अबोली सांगते, हो आई, मी हरले, मी कोर्टामध्ये माझं ओपनिंग स्टेटमेंट सुद्धा देऊ शकले नाही, मला खरंच माफ करा आणि या सगळ्यामध्ये मला नाही वाटत मी ही केस लढू शकेन, तुम्ही दुसरा कोणता तरी वकील बघा, मी हरले. असं म्हणत अबोलीने सपशेल हार मानलेली असते. मनवासाठी सर तुम्ही कोणता तरी वकील बघा, कारण मी ही केस नाही लढू शकत. यावरती रमा म्हणते, अबोली असं काय करतेस, अगं तू तर एकदम न हार मानणारी मुलगी आहेस, तू कधीच कोणत्या गोष्टीची हार नाही मानत आणि आज तुला काय झालंय? अबोली ते काही नाही, ही केस तूच लढायची आहे, इतकी संकट आली आपल्या घरावरती पण ठामपणे ढाल बनून तू उभी राहिलीस आणि आत्ता आत्ता तू हार मानायला लागलीस, नाही अबोली हे तू करू शकत नाही, असं म्हणत रमा अबोलीचं मोटिवेट करत असते. पण अबोलीने आता स्वतःलाच एकदम हारल्यासारखं केलेलं असतं. त्यावेळेला अबोली रडते, नाही आई नाही रडू शकत, सर तुम्ही कोणतरी वकील बघा बरं, मनवाची केस लढण्यासाठी मनवाला न्याय मिळायला पाहिजे, मी नाही ही केस लढत, मी ही केस सोडते, असं म्हणत अबोली मटकन खुर्चीत खाली बसते. अंकुश येतो, तिचा हात धरतो आणि काय काय बोललीस, केस लढणार नाहीस का तू? मग याच कारणासाठी आज वकील झाली होतीस का?
तुला दुसऱ्यांना न्याय मिळवून द्यायची आवड होती ना, ठीक आहे, तुला हे नसेल करायचं ना तर माझ्या नावाचं घातलेलं मंगळसूत्र आत्ता काढून टाक. जर ही केस तुला लढायची नसेल, नुसतेच लढायची नाही जिंकायची पण नसेल तर माझ्या नावाचं मंगळसूत्र घालण्याचा तुला काडी मात्र अधिकार नाही अबोली, असं म्हणत अंकुश अबोलीचं मंगळसूत्र खेचायला लागतो. रमा म्हणते, अंकुश अरे काय करतोयस? कोर्टात झालेल्या गोष्टी ह्या कोर्टातल्या आहेत, कोर्टातल्या गोष्टी घरात नको आणूस, सोडून दे बरं तिला, ह्या केस ना केस पुरतं मर्यादित ठेव. अंकुश म्हणतो, नाही रमा, ही अंकुश शिंदेची बायको आहे. या अंकुश शिंदेची बायको की ज्याच्या नावाने गुन्हेगार चळाचळा कापतात, त्या अंकुश शिंदेची बायको आज कोर्टामध्ये गलित कात्र होऊन बसली. रमा म्हणते, थांब अंकुश, तू काय बोलतोयस, तुला कळतंय का? अंकुश म्हणतो, हो मला कळतंय. त्या देवदत्तने आज काय हिला चार शब्द बोलले तर ही लगेच घाबरली का? इतके दिवस तू जे बोलतेस ते देवदत्तला ऐकू येत नव्हतं का? देवदत्तला आजच का नाही ऐकू आलं? तो तुला घाबरवत होता, तुला डिमोटिवेट करत होता, हे तुला कळायला नको होतं अबोली? तू त्याच्या बोलण्याला इतकी का घाबरलीस, इतकी डिमोटिवेट का झालीस? कोर्टामध्ये तू नाही घाबरलीस तर मी माझा अपमान केलास तू. माझ्या खाकीवरती कुणी असे ताशेरे ओढले असते ना, तिथल्या तिथे त्याला फाडून खाल्ला असता. पण तू तुझ्या कोर्टावरती, काळ्या कोटावरती तो शिंतोडे उडवत होता तरी तू गप्प बसलीस. एक लक्षात ठेव, जर ही केस तू सोडलीस, ह्या केसमध्ये हारलीस किंवा ही केस लढायला कमी पडलीस तर हे मंगळसूत्र तुझं नाही, हे मंगळसूत्र मी काढून घेणार. आज माहिती आहे ना देवदत्ताला कोर्टामध्ये मी काय धमकी दिले की मी मुंडन करेन. आणि मुंडन कधी करतात? ज्या वेळेला बायको जाते तेव्हा मुंडन करतात. मी त्याच्यासमोर मुंडन करेन माझ्या बायकोच्या जाण्याचं, आणि त्याच वेळेला आपला संबंध संपेल. तुला निकराने ही केस लढायला पाहिजे. सोनियाला तू गुरु मानतेस ना, सोनिया समोर जर असा देवदत्त आला असता ना त्याला उभा आडवा फाडून त्यांनी खाल्ला असता. तुझ्यासारखा अशी हार मानत बसला नसता. तू जे वागलीस ना अबोली, आज माझी शर्मेनी मान खाली गेलीस. हा काळा कोट मिळवण्यासाठी किती संघर्ष केला होतास तू, या संघर्षाची आठवण ठेव, त्या संघर्षाला जाग आणि आता तरी आता तरी अबोली या सगळ्याच्या विरुद्ध पेटून उठ, असं म्हणत आता मात्र अंकुश अबोलीला मोटिवेट करत असतो. आणि जर हे तू केलं नाहीस तर तुझा माझा संबंध कायमचा संपला, लक्षात ठेव. जर ही केस हारलीस तर गळ्यातलं मंगळसूत्र काढायची तयारी ठेव, असं म्हणत अंकुश अबोलीला जबरदस्त धमकी देतो आणि तिकडून रागारागात निघून जातो. अबोली बिचारी एकटीच रडत घरात बसते. आता इकडे अबोलीच्या घरामध्ये जसं टेन्शनचं वातावरण असतं तसं इकडे मात्र आता खूप छानपैकी पार्टी जवळजवळ चालू असते. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, बघितलं का त्या अबोलीला कोर्टामध्ये त त प प शिवाय मी काही बोलूच दिलं नाही. मला नाही वाटत की उद्या कोर्टामध्ये ती उभी पण राहील. माझ्यासमोर उभी राहायची तिची आता हिंमतच होणार नाही. यावर ती भावना म्हणते, नाही हं दादा, तू तिच्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. ती उद्या कोर्टात उभी पण राहील आणि उद्या बोलेल. मी जोपर्यंत अबोलीला ओळखते ना ती हार मानणाऱ्यातली नाहीये. अबोली अशी साधीसुधी नाहीये, ती कुणालाही पुरून उरणारी बाई आहे. त्यामुळे तू तिच्याबद्दल गैरसमज करून घेऊ नको. उद्या ती कोर्टात उभी राहील, पण हा तिला कोर्टामध्ये जिंकून राहण्याचं काम तुझं आहे. देवदत्त म्हणतो काळजीच करू नकोस ग, आज तिचा धुवा उडवला ना उद्या तर मी वाट लावून टाकणार आहे. जरी कोर्टात बोलली ना तरी तिची बोलती कशी बंद करेन ते मी बघ, आणि ही केस आपण जिंकणारच. यावरती मग मात्र प्रतापराव म्हणतात बरोबर आहे, म्हणजे ही केस ना आपणच जिंकू दे, एकदा आपण ही केस जिंकू दे, मग अबोलीची नांगी अशी ठेचतो ना की पुन्हा डोकं वर काढायला तिला जागा राहणार नाही. यावरती देवदत्त म्हणतो मग ही केस तू जिंकलासच. यावरती प्रताप म्हणतो ठीक आहे, जर मी ही केस जिंकलो तर माझी अर्धी प्रॉपर्टी तुझी. देवदत्त म्हणतो काय, मग पेपर लवकरात लवकर तयार कर, कारण ही केस तू लवकरात लवकर जिंकणार आणि अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करणार. असं म्हणत गप्पा गोष्टी चालत अबोलीच्या पराभवाची जीत मनवली जात असते. इकडे अबोली रूम मध्ये येते आणि घडलेला सगळा प्रकार तिला सारखा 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 आठवत असतो. कशी कोर्टामध्ये फजिती झाली, कशी अंकुश सरांनी आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी टाकले, कशी आपल्याला धमकी दिले, हे सगळं सगळं ती आठवत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. आज कोर्टामध्ये मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला संधी मिळाली होती, त्या संधीचं सोनं करायचं सोडून आपण ही काय माती केली. तितक्यात तिथे आता मनवा येते आणि वहिनी कुणी काहीही बोललं ना तरी माझी केस तूच लढणार आहे, मला खात्री आहे की माझी केस तूच लढायची आहे आणि तुझ्याशिवाय चांगली दुसरी माझी केस कुणी कुणी लढू शकणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे वहिनी ही केस तूच लढायची आणि दादा तुझ्यावरती नाराज आहे ना, जा तू बाहेर, तो तिथे बसलेला आहे, त्याला बोल की तू ही केस लढणार आहेस आणि त्याला समजाव. असं म्हणत मनवा अबोलीला सांगते की बाहेर अंकुश आहे, त्याच्यासोबत बोलून घे. मग अबोली अंकुश सोबत बोलण्यासाठी बाहेर जाते. अंकुशला म्हणते सर सर मी उद्या नक्की प्रयत्न करेन, सर मी उद्या प्रयत्न करेन की मी ही केस लढेन. यावरती अंकुश म्हणतो तू जर असं म्हटलीस ना की प्रयत्न करेन तर न विधवेचं जीवन जगायला तयार हो, तुझे हे प्रयत्न तुला विधवेचं जीवन जगण्याकडे घेऊन जाणार आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव अबोली, तुला न तुला जर का माझ्यासोबत राहायचं असेल तर तुला ही केस जिंकावीच लागेल, नाहीतर प्रयत्न तुला विधवेच्या जीवनाकडे नेतील हे सुद्धा कायमचं लक्षात ठेव. असं म्हणत अंकुश अबोलीशी एकदम तेढ्यात बोलत असतो आणि तिला मुद्दाम रागवत असतो की जेणेकरून अबोलीने पोट तिडकीने चिडून उठावं आणि ही केस काहीही करून लढावी. अबोलीला तो चिडवण्यासाठी, अबोलीला मोटिवेट करण्यासाठी अंकुशने हा मार्ग निवडलेला असतो. आणि याद राख अबोली, जर उद्या कोर्टामध्ये तू केस लढली नाहीस किंवा बोलली नाहीस तर तुझा माझा संबंध कायमचा संपला आणि ही धमकी नाहीये, ही धमकी मी खरी करून टाकवेन. असं म्हणत अंकुश अबोलीशी एकदम तुसडेपणाने बोलत असतो. अबोलीला खूप वाईट वाटतं. आता अबोली मनातल्या मनात एकांतामध्ये सगळी प्रॅक्टिस करते. मिलॉर्ड, मिलॉर्ड, ह्या माणसाला, नराधमाला, या हैवानाला असं म्हणत तिला जे वाक्यप्रचार करायचे आहेत, तिला जे शब्द बोलायला जड जातात त्या सगळ्याची अबोली अगदी रात्रभर दटून प्रॅक्टिस करते. फायनली अबोलीची मेहनतीला रंग येतो. कोर्टामध्ये अबोलीने आता मात्र ठामपणे बोलत देवदत्त आणि प्रतापराव यांची एकाच हिअरिंगला साप टराटरा फाडून टाकलेली असते. अबोलीने रात्रभर प्रॅक्टिस करून दुसऱ्या दिवशी ती आता कोर्टासमोर उभी राहते. दुसऱ्या दिवशी कोर्टासमोर जी उभी राहते तीच एकदम कॉन्फिडेंटली कोर्टासमोर उभी राहत अबोली सांगते, मिलॉर्ड, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की त्या रात्री देवदत्त देवदत्त वकिलांचे आशील आहेत जे म्हणजे प्रतापराव अहिरे, या प्रतापराव अहिरेंनीच मनवावरती अत्याचार केला होता. प्रतापराव अहिरेंनीच या सगळ्यामध्ये मनवाला अत्याचार करण केलेला आहे. यावरती आता मात्र देवदत्त म्हणतो, पुरावा काय? अबोली म्हणते, माझं बोलणं पुरं झालं नाहीये तोपर्यंत बोलू नका, वकिली मॅनर्स पाळायला शिका असं म्हणत अबोली देवदत्तला पण एका क्षणात गप्प करते आणि म्हणते, पुराव्याशिवाय मी बोलतच नाहीये. पुरावा आहे हे ब्रेसलेट, म्हणजे ज्या ब्रेसलेट मनवाने ओळखले ना ते ब्रेसलेट दुसरं तिसरं कुणाचीही असण्याची शक्यता नाहीये, कारण हे ब्रेसलेट आमच्या अहिरे खानदानाचं एक्सक्लुझिव्ह ब्रेसलेट आहे. आमचा जो सोनार आहे ना तो ह्यातली ब्रेसलेट फक्त आणि फक्त अहिरे कुटुंबासाठी बनवतो. याच्यावरची जी मोहर आहे ना ती आमची खानदानी मोहर आहे असं म्हणत अबोली ते ब्रेसलेट दाखवते आणि म्हणते, हे दोनच ब्रेसलेट आहेत, एक म्हणजे प्रतापराव अहिरेंच्या हातामध्ये आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे त्यांचा मुलगा प्रिन्स अहिरेच्या हातामध्ये. पण प्रिन्स अहिरेचा हात आणि प्रतापराव अहिरेंचा हात याच्यामध्ये सुद्धा एक मोठा बदल आहे आणि तो बदल काय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रिन्स उभा राहा बरं असं म्हणत ती प्रिन्सला उभं करते आणि म्हणते, तुझ्या हातावरती खूण आहे ना, यावरती प्रिन्स ती खूण दाखवतो आणि मग त्यावरती इकडे अबोली म्हणते, तुमच्या पण हातावरती खूण असेल ही. प्रतापरावच्या हातावरती ती खूण नसते, म्हणजे आता एक्सक्लुझिव्ह ब्रेसलेट दोनच माणसांच्या हातामध्ये असतं. आता प्रिन्सच्या हातावरची खूण ही आता प्रतापरावांच्या हातावर नसते. हा एक मोठा पुरावा असतो आणि अबोलीने इथेच केस जिंकलेली असते. एकतर ब्रेसलेट आणि प्रिन्सची खूण या दोन पुराव्यांच्या जोरावरती अबोलीने एकाच हिअरिंगला प्रतापराव, देवदत्त आणि सगळ्या कोर्टात धुवा उडवून दिलेला असतो. जी अबोली आदल्या रात्री रडत होती, आदल्या रात्री कोर्टात ततपप करत होती, आज ती अबोली कोर्टामध्ये ठामपणे उभी राहत केस लढत आहे, केस जिंकत आहे. आता अबोली मनवाला कसा न्याय मिळवून देणार पाहणं रंजक ठरणार.